ताणतणावाचं व्यवस्थापन कसं करायचं याबद्दल आता आपण सध्या बोलत आहोत आणि ते एक जीवन कौशल्य आहे की ताणतणावावर आपण कसा विजय मिळवायचा. मागच्या दोन एपिसोडमध्ये प्रामुख्यानं ताण म्हणजे नक्की काय, तो कशामुळे येतं, त्याची लक्षणं काय, असं सगळं आपण पहिल्या एपिसोडमध्ये बघितलं होतं. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण मानसशास्त्रीय दृष्ट्या या ताणतणावाला आपण कसं बाजूला सारू शकतो किंवा कशी त्याची मदत घेऊ शकतो असे आपण काही टूल्स मानसशास्त्रामधले मागच्या एपिसोडमध्ये बघितले होते. आता आजपासून आपण एक आणखीन एक ताणासंदर्भातच किंवा ताण व्यवस्थापनासंदर्भात एक छान विषय बघणार आहोत, तो म्हणजे योगाभ्यास आपल्याला ताणतणावाचं व्यवस्थापन करायला कशी मदत करू शकतो असं आपण पाहणार आहोत. आणि आजपासूनचे कदाचित पुढचे दोन तीन एपिसोड आपण योगाभ्यास आणि ताणतणाव व्यवस्थापन या अनुषंगानं थोडीशी चर्चा करणार आहोत. प्रामुख्यानं योग असा आपण हा शब्द जेव्हा उच्चारतो तेव्हा आपण हे लक्षात घेऊया की युज या संस्कृत धातूपासून हा शब्द बनलेला आहे. आणि युज म्हणजे काय, तर जुळवणे, बांधणे किंवा एकत्र करणे. जेव्हा आपण सगळ्या आपल्या मनातल्या द्वंद्वावर विजय मिळाल्यावर आपल्याकडे असं म्हणतात की आत्म्यानं ते शाश्वत सत्य म्हणून जे काही आहे त्याच्याशी साधलेला संयोग आणि त्यातून येणारी निखळ आनंदाची अनुभूती म्हणजे योग असं म्हटलेलं आहे. किंवा थोडक्यात जर आपल्याला म्हणायचं असेल तर आपलं मन आणि ते वैश्विक मन याच्याशी समन्वय होणं म्हणजे योग असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि आपल्या वाडवडिलांनी, ऋषीमुनींनी वेद उपनिषदामध्ये योग आणि मनाची शांतता किंवा ताणतणावाचं व्यवस्थापन याच्याबद्दल खूप काही बोललं गेलेलं आहे. आणि म्हणूनच योगाभ्यासानं साध्य होणारी मनाची शांतता, योगाभ्यासामध्ये सांगितले गेलेले वेगवेगळी तंत्र, टूल्स ह्यापैकी काही तंत्र आपण बघणार आहोत. योग असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा योग हे आपल्याला आलेला ताण, दुःख, व्याधी किंवा चित्तवृत्ती यापासून मुक्ती मिळवण्याचं साधन आहे असं आता संशोधनानं सुद्धा सिद्ध केलेलं आहे. आणि जसजसं म्हणजे माझी सगळ्या आशाताईंना विनंती आहे की योगाभ्यास ही अगदी बिनखर्चाची एक चिकित्सा पद्धती आहे आणि योगाभ्यासानं आपल्याला आपल्या स्वतःच्या अंतरंगाची ओळख होते. आणि जेव्हा अंतरंगाची आपल्याला ओळख व्हायला लागते ना, तर मग आपल्याला आधीच कळतं की आपल्याला ताणतणाव कशामुळे येतो, आपला स्वभाव आपल्याला कळ कळायला लागतो, आपल्याला राग कशाने येतो, चिडचिड कशामुळे होते, आपण आनंदी क कशा कधी असतो, असं सगळं आपल्याला योगाभ्यासामुळे समजायला लागतं. म्हणजे स्वतःची एक नवीच ओळख होते असं म्हणा ना. आणि योग जेव्हा तुम्ही अभ्यासायला लागता तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनाचा दर्जा सुधारायला लागला आहे असं सुद्धा एक अनुभव तुम्ही घेऊ शकता. योग हे शरीर आणि मनाचं शास्त्र आहे असं आपण म्हणतो. त्यामुळे यामध्ये शरीराच्या आणि मनाच्या सगळ्या गोष्टींवर आपल्याला ताबा मिळवता येतो. आणि म्हणूनच आता मी असं म्हटलं की दोन तीन एपिसोडमध्ये आपण ताणतणाव व्यवस्थापन याच्यासाठी योगाभ्यासाची कशी मदत होते ते थोडक्यात आपण पाहणार आहोत. आता योग असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्याच्या काही पायऱ्या योगाभ्यासात सुचवलेल्या आहेत. म्हणजे जसं शरीराचं आरोग्य त्याच्या सगळ्या अवयवांवर अवलंबून असतं, हो की नाही? म्हणजे एखाद्या अवयवाच्या अभावाचा किंवा वैगुण्याचा परिणाम आपल्या संपूर्ण शरीराच्या कार्यक्षमतेवर होत असतो. मग हाच नियम हा योगशास्त्र आणि त्याची जी आठ अंग सांगितली गेलेली आहेत त्यांनाही लागू होतो. आणि प्रामुख्यानं हा अष्टांग योग ज्याला म्हणतात तो माहिती करून घेणं गरजेचं आहे. कदाचित आपल्यापैकी काही जणांनी महर्षी पतंजली यांनी यांचं नाव ऐकलं असेल. तर महर्षी पतंजली यांनी काही योग सूत्र सांगितलेली आहेत. आपण गणितामध्ये सूत्रांचा अभ्यास केलेला आहे, बरोबर आहे? छोटी छोटी सूत्र आणि त्याच्यातनं आपण त्याच्या आधारे मोठी मोठी गणितं आपण सोडवू शकतो. तसंच महर्षी पतंजलींनी दिलेली ही छोटी छोटी सूत्र जर आपण आत्मसात करायला लागलो, अवलंबायला लागलो तर एकंदरीतच शरीर आणि मनाचं आरोग्य सुधारायला आपल्याला मदत मिळते. ताणतणावावर आपल्याला विजय मिळवणं हे सोपं जातं. तर त्यांनी सांगितलेली आठ अंग कोणती आहेत असं आपण आधी बघूया. कारण ताणतणावाचं व्यवस्थापन करायचं तर अष्टांग योग जर आपल्याला माहिती झाला, या सगळ्या पायऱ्या आपल्याला कळल्या तर त्या सगळ्या पायऱ्यांवर असं आपण मिळून एकत्रित काम करू शकतो. त्यातली पहिली अष्टांग योगामधली जी पायरी आहे ती म्हणजे यम. आता यम म्हणजे काय, तर सामाजिक नियमनासाठी आचारविषयक जे काही विधिनिषेध आपण ठरवलेले आहेत समाजानं, म्हणजे उदाहरणार्थ आपण म्हणतो की आपल्याकडे ड्रायव्हिंग करताना ते रस्त्याच्या डाव्या बाजूनी आपण करतो, बरोबर आहे, किंवा चालत जाणाऱ्यांनी फुट फुटपाथचा उपयोग करावा असं आपण म्हणतो. म्हणजे थो थोडक्यात समाजामध्ये वावरताना आपण काही नियम घालून घेतलेले आहेत, त्याला यम असा शब्द योग अभ्यासामध्ये अष्टांग योगात वापरलेला आहे. आणि यम असं आपण जेव्हा म्हणतो त्याच्यामध्ये आणखीन काही बाबींचा समावेश आहे. अहिंसा, सत्य, अस्तेय. अस्तेय म्हणजे काय, निर्लोभीपणा. म्हणजे जेव्हा समाजामध्ये तुम्ही वापर वावरत असता तेव्हा अहिंसेचं तुम्ही पालन करायला पाहिजे, नेहमी खरं बोललं पाहिजे किंवा लोभीपणा केला नाही पाहिजे. त्याच्यानंतर ब्रह्मचर्य. आता मी ब्रह्मचर्य पाळा असं म्हणते याचा अर्थ तुम्ही नवरा बायकोंच्या ज्या काही संबंध आहेत त्याच्यामध्ये नियम घालून घ्यायचा आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन सीमित असं पालन आपण करणं अपेक्षित आहे. आणि यमातला शेवटचा जो मुद्दा आहे तो अपरिग्रह म्हणजे संग्रह वृत्तीचा त्याग. कारण आपण बऱ्याच लोकांना बघतो की त्यांना खूप हाव सुटलेली असते, खूप श्रीमंत व्हायचंय, खूप श्रीमंत व्हायचंय, खूप गाड्या घ्यायच्यात, खूप घरं घ्यायचेत आणि त्याच्यामुळे सुद्धा आपण मानसिक स्वास्थ्य बऱ्याचदा हरवून बसतो. आणि म्हणूनच अगदी सोपी पण महत्त्वाची अशी पहिली पायरी जी आहे ती यमाची आहे. आणि हे यम जर आपण सामाजिक नियम आपण जर पाळले तर बऱ्याचशा गोष्टी सुटसुटीत होतात आणि ताणतणाव हे आपल्याला कमी येण्याची शक्यता असते. त्याच्या पुढची जी पायरी आहे ती आहे नियमांची. वैयक्तिक नियम नियमन जे आहे त्याच्यासाठी जे विधिनिषेध तयार केलेले आहेत त्यांना अष्टांग योगामधल्या दुसऱ्या पायरीमध्ये नियम असं म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये शौच म्हणजे स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता, त्याच्यानंतर समाधानी वृत्ती ही फार महत्त्वाची आहे. आपल्याला माहिती आहे किंवा कलियुगात आपण असं म्हणतो की खूप जण फक्त स्वतःचाच विचार करता आहेत. तर अशा वेळी जर समाधानी संतोषी वृत्ती ठेवली तर बऱ्याचशा आपल्या आचार विचारामध्ये खूप फरक पडतो. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा नियमातला जो आहे तो तपस तपस याचा आहे. म्हणजे काया वाचा मन याची शुद्धता राखून आसक्ती थोडी कमी करणं याला आपण तपस असं म्हणतो. आणि त्याच्यानंतर शेवटचे जे दोन मुद्दे आहेत नियमामध्ये त्याला स्वाध्याय आणि ईश्वरनिष्ठा. म्हणजे कुठेतरी ती एक विश्वचैतन्य किंवा काहीतरी शक्ती आपल्यावरची आहे हा भाव ठेवणं आणि स्वतः थोडासा अभ्यास करणं हे नियमामध्ये अपेक्षित आहे. त्यानंतर तिसरी पायरी जी आहे ती बहुतेक सगळ्यांना माहिती आहे, ती आसनांची पायरी आहे. म्हणजे शारीरिक आरोग्य साठी योगासनं योगाभ्यासामध्ये सांगितलेली आहेत आणि बहुतेक जणांनी याच्याबद्दल काही ना काही ऐकलं असण्याची शक्यता आहे. आणि बरेच जण आसन म्हणजेच योग असं समजतात आणि त्यामुळे आसनांचा अभ्यास म्हणजे शारीरिक अभ्यास असं ते मानतात. तर आसनांच्या पलीकडे पण बरंच योगाभ्यास सांगितलेला आहे. पण तुम्ही जर विशिष्ट आसनं नियमितपणे केली तर हा जो आपल्याला येणारा ताणतणाव आहे किंवा सूर्यनमस्कारासारख्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही नियमित एक शिस्त पाळून जर तुम्ही केल्यात तर निश्चितपणे तुम्हाला ताणतणावांना दूर राखण्यासाठी म्हणजे येऊच नयेत आणि ताण आला तर तो घालवायला तुम्हाला हे यम नियम आसन हे निश्चितपणे मदत करतात. त्यातले काही तंत्र आपण प्रत्यक्ष प्रॅक्टिस सुद्धा नंतर बघणार आहोत. आता यानंतर पुढची पायरी जी आहे ती म्हणजे प्राणायाम.
आता प्राणायाम म्हटलं की प्राण हा शब्द अतिशय इथं महत्त्वाचा आहे आणि प्राण आहे म्हणून आपण जिवंत आहोत असं म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या व्यक्ती मृत पावते तेव्हा प्राण निघून गेलेला असतो आणि प्राण आपल्याला कशामुळे समजतो तर श्वासाच्या माध्यमातून आपल्याला प्राणाची जाणीव होते. तर मानसिक आरोग्यासाठी हे श्वास नियंत्रण किंवा श्वासावर आपण जे काम करतो त्याला प्राणायाम असं म्हण म्हटलं तर वावगं ठरू नये. आणि असं कारण आपल्याकडे ज्या वेगवेगळ्या शारीरिक क्रिया सांगितलेल्या आहेत, श्वास अशी गोष्ट आहे की ती आपल्या नियंत्रणात आहे सुद्धा आणि नाही सुद्धा. नाही सुद्धा अशा अर्थानं की रोज काही आपल्याला प्रत्येक क्षणी श्वास आता येऊ का, आता येऊ का असं म्हणून शरीरामध्ये शिरत नाही, बरोबर आहे. तर आपलं लक्ष असू दे किंवा नसू दे, तो श्वास येतोय जातोय येतोय जातोय हा चालूच राहतो, बरोबर आहे. आणि पण जर मी ठरवलं की माझा श्वास रोखून धरायचा आहे तर त्या श्वासावर मी नियंत्रण सुद्धा आणू शकते. आणि म्हणून ह्याचा अभ्यास जो जी पायरी आहे ती आहे प्राणायामाची पायरी. त्याच्यानंतरची प्र पायरी जी आहे ती प्रत्याहाराची आहे. इंद्रिय संयमन, इंद्रियांना दे दिला जाणारा आहार आपल्याला कमी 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 करायचा आहे, म्हणजे त्याचं संयमन करायचं आहे. आणि त्यानंतर ज्या तीन पायऱ्या महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये धारणा म्हणजे एकाग्रता, ध्यान आणि मग समाधी म्हणजे शेवटचं जे आत्मज्ञान किंवा मी कोण आहे, माझं मूळ रूप आहे, याचं जे अंडरस्टँडिंग आहे, याच्याबद्दलची समज जाणीव जी आहे ती शेवटची पायरी आहे. आता या सगळ्याच पायऱ्या महत्त्वाच्या आहेत, पण आपण पुढच्या एपिसोडमध्ये प्रामुख्यानं त्यातला प्राणायामाशी रिलेटेड, श्वासाशी रिलेटेड आणि ध्यानाशी रिलेटेड योगाभ्यासामध्ये जे काही वेगवेगळे टूल्स, तंत्र सांगितलेली आहेत त्यातल्या काही तंत्रांची पुढच्या एपिसोडमध्ये आपण ओळख करून घेणार आहोत.